नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्हीही दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील सोयाबीन कापसाच्या पाच हजाराच्या अनुदानासाठी अर्ज केलेला असेल तर हे पाच हजार रुपये लवकरच तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. त्या संदर्भातील तारीख सुद्धा आलेली आहे. पण हे पाच हजार रुपये मिळण्यासाठी तुम्हाला kyc करावी लागणार आहे. तर ही kyc नक्की कोणत्या शेतकऱ्यांनी करायची आहे, कोणत्या शेतकऱ्यांनी करायची नाही याबद्दल संपूर्ण माहिती आपण पुढे पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन कापूस अनुदान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान दिलं जाणार आहे. सप्टेंबर महिन्याच्या शेवटी हे अनुदान वितरित होणार आहे. त्या संदर्भात कृषी विभागाने याद्या सुद्धा तयार केलेल्या आहे. आता हे अनुदान मिळण्यासाठी काही शेतकऱ्यांना kyc करावी लागणार आहे. तर ते कोणते शेतकरी आहेत ते व्यवस्थित समजून घ्या. तर ज्या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा हप्ता मिळत नाही, म्हणजेच थोडक्यात ज्यांना मोदीचे दोन हजार रुपये मिळत नाही, त्या सर्व शेतकऱ्यांना यासाठी kyc करावी लागणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा दोन हजारांचा हप्ता मिळतो त्या कोणत्याच शेतकऱ्यांना kyc करायची गरज नाही. तुम्ही अगोदरच पीएम किसान योजनेसाठी kyc केलेली आहे, ती यासाठी ग्राह्य धरली जाणार आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ज्या शेतकऱ्यांना kyc करावी लागणार आहे त्यांनी kyc करायची कुठे? तर kyc करण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या कृषी विभागाशी किंवा कृषी कार्यालयाशी संपर्क करावा लागणार आहे, किंवा मग तुमच्या जवळच्या एखाद्या सी एस सी सेंटरमध्ये ज्या ठिकाणी ऑनलाईनची कामे केली जातात तेथे जाऊन सुद्धा तुम्ही kyc करू शकता. तर माहिती खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्या सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा आणि तुमच्या मनात काही शंका असेल तर कमेंट करून विचारा, त्याबद्दल माहिती देण्याचा आपण प्रयत्न करू. धन्यवाद.